माऊली, कुठे आली तू?
सोन्याकडे.
सोन्याने ओळखलं का तुला? नाही अजून कुठे आवाज दिला तुला? त्याला आवाज दे, आवाज दे.
नाही, आता बघ.
कुठे चालली?
पहिला.
हा, नीट बोल ना, कुठे चालली?
बैलाकडे.
नको.
नाही नाही.
हा.
नाही.
इतकी खुशी. हा, कोणाला बघायला जायचं तुला? कोणाला बघायचंय?
सोन्याला.
सोन्याला बघायचंय का?
असं.
असंच का?
मला बघायचे.
का बघायचंय? हा.
नाही घेऊन गेली ती.
घेऊन नाही गेली, पण का बघायचंय तुला त्याला?
शॉर्ट.
असंच. बघ ना आता नेऊ कसा हात लावेल बघ. बघ माऊली, बघ माऊली, बघ कसा बघ तो.
सोडला का?
सोडला का? माऊली, कुठे आली तू?
सोन्याकडे.
सोन्याने ओळखलं का तुला? नाही अजून कुठे आवाज दिला तुला?
बघ तू.
त्याला आवाज दे, आवाज दे, आवाज दे ना.
सोन्या.
नाही.
तिथं बघ.
नाही ओळखला. थांब, लाईट येऊ दे, लाईट येऊ दे, लाईट येऊ दे मग.
तो तिकडे बघतोय.
हम्म.
तो तिकडे पाडला.
बकरी.
तो तिकडे बघतोय काही, तिकडे माऊली आहे का?
तिकडे माऊली आहे का? थांब जरा 2 मिनिटं. बघ लवकर. हळूहळू पडशील, पडशील. अरे अरे, आई.
ए, जा.
काय नशीब आहे तुझं? थांब आता ये.
वायर शॉर्ट हो रहा है वो.
परत लाईट गेली. बघ ना तू त्याला बघितलं? हा? थांब, आली आहे, थांब, बघ. येतो का बघ ना आता, भीती काय? येतो का बघ आता, येतो का बघ. बघ आता येईल बघ कसा. माऊली आहे ना, माऊली आली बघ. बघ ये, बघ येतो का? तुझा असेल तर येईल हा तुझ्याकडं, नाही तर नाही येणार हा. तुझा असेल तर येईल हा. तुझा असेल तर येईल हा सोन्या. आला अजून? अजून नाही, मग पकड, हात लाव, चल पटकन. कसा मारेल बाबू तो तुला? कसा मारेल?
तुला नाही वाढत आता.
कसं वाढेल?
चल पतंग वाजू आत्या.
कसं वाढेल? आवाज दे त्याला.
सोनिया वाजू चल. आत्या बिडी बॉम्ब.
सोन्या, कोण आलाय? कोण आलाय? आता हाक मार. कोण आलाय?
ते बिडी बॉम्बला वाजू चल.
थांब रे, बिडी बॉम्ब. कोण आलाय? आवाज दे त्याला.
सोनिया.
ए सोन्या, इकडे बघ. ऐ, इकडे बघ. याला जवळ, याला जवळ, याला जवळ.
हॅलो.
या या माऊलीसाठी आलाय बाबा.
लाड करते ना मी.
तू लाड करते त्याचे म्हणून. इथं फिरो. ब्रश आणि नेऊ तिचा त्याचा.
परत.
थांब, ब्रश घे, धर. धर काजो. सोन्या, घे. बस ना आता, परत नाही यायचं ना?
काम नाही घडत आहे.
गडी नाही, सोन्याला भेटलं ना, बस झालं ना बाबू. लेट झालं ना आपल्याला.
इकडे जायचं ना, सांबर दादाला भेटायला.
सामर्थ दादा तुझा, सामर्थ दादा.
आलाय ना.
सामर्थ बोल पहिले, सामर्थ. नुसता दादा बोल, सामर्थ नाही बोलायचं.
दादा.
हा, कोणाला भेटायला जायचं?
चल पतंग दादाला.
हा, आणि याला बोल नेऊ दादा.
नाही दादा.
चल.
चल पतंग जात्या.
बाबा.
सोना, उठ.
सोनू, उठ चल.
उठ चल.
सोनू, उठ उठ. वास बोल, लांब होती तर लांब बस.
उठ उठ उठ. उठ.
हम्म?
उठ, उभी राहा.
सोनू, सोनू, उठ चल.
सोना.
सोनू, उठ.
उठ उठ.
उठ उठ बेटा.
उठ, चल उठ.
मी धरू तिला?
उठ उठ.
पोरगा आहे का पोरगी आहे?
उठली उठली उठली.
पोरगा आहे का पोरगी?
पोरगी आहे बेटा, थांब बेटा, सोनू आहे ना.
पोरगी. चला, औषध आण. हे का तुझ्यासारखी सोनू होती. धर हिला धर.
तिथं लांब राहा.
मारते ती.
त्या बिमार आहे.
असं वाटते का? हा ना. पडली पडली बघ.
हे खोकल्यासारखं दिसत.
हे दूध कुठे ठेवला?
ते तिथं मगाच्या बघ मगात. आणि त्या बाटल्या भरल्या दोन्ही, त्या दोन्ही बाटल्या भरल्यात.
हुशार झाला शेखर.
आता बोलू काय करू, येऊन हे करून पाणी चेंज केला, भरून टाक. पाणी भरला, दोन बाटल्या भरून ठेवल्या.
चल ना.
खरं.
ए.
हे.